नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, भीमा कोरेगाव येथील हिंसाचार प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना दिलेले पत्र आयोगाला सादर करण्यासाठी दोन नोटीस बजावूनही ठाकरे यांनी ते सादर केले नाहीत. त्यामुळे तुम्हाला जामीनपात्र अटक वॉरंट का जारी करू नये यासाठी कारणे दाखवा नोटीस आता आयोगाने ठाकरे यांना बजावली आहे. तसेच उद्धव ठाकरे यांनी याबाबत या दोन डिसेंबरला व्यक्तिशी किंवा प्रतिनिधी मार्फत रा हजर राहावे अशी नोटीस नमूद केली आहे. भीमा कोरेगाव दंगली संदर्भात शरद पवार यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना चोवीस जानेवारी दोन हजार वीस मध्ये पत्र दिले होते. या पत्रामध्ये ही दंगली म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा कट होता. भीमा कोरेगाव दंगलीच्या वेळी फडणवीस या सरकारने सत्तेचा गैरवापर केल्याचा आरोप झाला होता. दंगलीच्या सूत्रांना पाठीशी घातले. दंगलीचे पुरावे पोलिसांनी मोडून तोडून सादर केले. सरकारने पोलिसांच्या मदतीने कट रचला व राज्यातील जनतेची फसवणूक केली असा आरोप करून या दंगलीची एस I T चौकशी करण्याची मागणी या पत्रामध्ये पवारांनी केली होती. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आयोगाकडे दिलेल्या साक्षात हे पत्र सादर करण्यासाठी पवार यांना निर्देश द्यावेत अशी विनंती केली होती. त्यानंतर पवार यांचे वकील आयोगाकडे हजर राहिले. त्यांनी हे पत्र पवार यांच्याकडे उपलब्ध नसल्याचं लेखी जबाब दिला होता. त्यानंतर आंबेडकर यांनी हे पत्र तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे उपलब्ध असल्याचं त्यांच्याकडे ते मागवण्यास यावी अशी विनंती केली होती. किरण कदम यांच्यामार्फत अठ्ठावीस ऑगस्ट रोजी केली होती. आयोगाने ती विनंती मान्य करून ठाकरे यांना हे पत्र बावीस सप्टेंबरपर्यंत व्यक्तिशी किंवा अधिकृत व्यक्तीमार्फत दाखल करण्याचे निर्देश दिले होते. मात्र तरीही हे पत्र आयोगाकडे सादर करण्यात आले नाहीये. त्यानंतर सोमवारी झालेल्या सुनावणीत कदम यांनी ठाकरे यांना जामीनपात्र अटक वॉरंट काढावे असा अर्ज आयोगाकडे केला होता. त्यामुळे आयोगाने आता ठाकरे यांना कदम यांचा अर्ज का मंजूर नाही अशी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. हिंसाचार प्रकरणात दिसते तसे सरळ चित्र नव्हते. घटना घटनेमागे काम करणारे अनेक घटक असू शकतात. जे मानवंदना देण्यास आले होते ते बाहेरचे घटक होते. ज्यांच्या गाड्या जाळल्या, नुकसान झाले ते स्थानिक होते. हे दोनच घटक सातत्याने चित्रात येत होते. मात्र स्थानिक आणि बाहेरचे अशा दोन घटकांनी हे घडवून आणणे असं म्हणण्यास कमी वाव आहे. या सर्व प्रकरणात कोणीतरी तिसरा घटक असण्याची शक्यता आहे असं अंतिम युक्तिवाद व प्रकार प्रकरणात विशेष सरकारी वकील शिशिर हिरे यांनी व्यक्त केलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.